माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर आणि प्रसिद्ध शास्त्रज्ञ MS स्वामीनाथन यांना मरणोत्तर भारतरत्न सन्मान प्रदान करण्यात येईल.
नमस्कार मित्र, तर पावसाळ्यामध्ये शेळ्यांसाठी आम्ही हे आणलेलं आहे हरभऱ्याचा भुसा.
तसंच यावेळी माजी उपपंतप्रधान आणि भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांनाही भारतरत्न सन्मानानं गौरवण्यात येणार आहे.
तर हा भुसा शेळ्या एकदम आतुरतेने आणि चविष्टाने खातात आणि याच्यापासून त्यांना खूप फरक पडतो आहे. तर तुम्हीही तुमच्या शेळीपालनामध्ये एवढा मोठा भुसा नक्की आणायचा प्रयत्न करा.
देशातल्या पूर्वोत्तर राज्यांमध्ये आजपासून जोरदार पाऊस पडण्याचा तसंच वादळ होण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे.
आणि तुम्ही हा भुसा वगैरे खाऊ घालता का नाही ते पण कमेंटमध्ये सांगा.
अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय राज्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस अथवा तीव्र हिमवर्षाव होण्याची शक्यता आहे. ओडिशा, पश्चिम बंगालमधील गंगेच्या मैदानी खोऱ्यात तसंच झारखंड आणि बिहारमधील अनेक ठिकाणी हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे.
हे शिवरी वगैरे आहे.
तर जम्मू काश्मीर, लडाख, गिलगित, मुझफ्फराबाद, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अथवा हिमवर्षाव होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. माद्रिद स्पेन मास्टर्स खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत काल भारताच्या एन सिक्की रेड्डी आणि बी सुमित रेड्डी या मिश्र जोडीनं इंडोनेशियाच्या लिसा अयू कुसुमावती और आणि रेहान कुशार.